सांगा असं वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती होय.
क्या बात है. कुणाच्या लग्नाला गेला नाहीत का? फक्त जायचं आणि खायचंच काम केलं. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
पेरूच्या
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
यांचं यांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
अंबादासरावांचं नाव घेते सुहासनीच्या पंक्तीला.
बया, पहिल्याच घासाला खडा कशाला म्हणलं. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
ऐश्वर्या भावेश सोनार.
हा ऐश्वर्या वहिनी, उखाणा.
सोन्याची वाटी चांदीचे ताट, भावेश नावां भावेशरावांचं नाव घेते, ऐश्वर्या ही त्यांची वाईफ.
कुणाचं काय तर वहिनीचा फाटक्यात पाय. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, परत घ्या, मी शिकवतो. हा हाच उखाणा घ्या, मी व्यवस्थित त्याला करतो.
सोन्याची वाटी चांदीचे ताट,
यांचं यांचं नाव घेते गर्दी झाली दाट.
भावेशरावांचे नाव घेते गर्दी झाली फार दाट.
दाट. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी,
हिंदी आती.
थोडा पुढे आओ. हाँ बोलो, आपका नाम?
श्वेता मिश्रा.
हाँ भाभी, उखाना उखाना लेने का.
उखाना
वहिनी, तुम्हाला हिंदी येतं? इनको उखाणा म्हणजे काय सांगू? हा हिंदी तुम्हाला मी आधी विचारलं हिंदी येतं का, हो म्हणल्या. म्हणलं आता इनको उखाणा सांगो.
अपने हस्बैंड का नाम नहीं लेते क्या? नहीं.
वो आपको वड़ा पाव पता है क्या? वड़ा पाव भाभी, जैसा मेरे को समझता है मैं आपको समझाता है. आपको वड़ा पाव माहिती है क्या? वड़ा पाव पता है क्या? वड़ा पाव देखो, ऊपर पाव, खाली पाव और बीच में वड़ा. वैसा नाम घेने का नवरे का. इधर से इधर से थोड़ा काहीतरी लावने का आणि मध्ये नाव घालने का. वो शेरो शायरी लेते ना वैसा. इधर आओ, मैं शिकाता है. मैं मैं है ना, तुम्ही कोण आहे?
बहीण आहे, बहीण आहे.
तुम्ही एवढं चांगलं बोलता आणि ह्यांना कसं जमत नाही?
मी लहानपणापासून इथंच राहते.
अगं बया बया. हाँ, चलती है गाड़ी.
चलती है गाड़ी.
तुम्हारे उनका नाम क्या है?
आनंद.
हाँ, चलती है गाड़ी उड़ती है धूल. अभी धूल उड़ती है ना गाड़ी जाने के बाद.
चलती है गाड़ी उड़ती है धूल,
चलती है गाड़ी उड़ती है धूल,
आनंद के हाथ में गुलाब का फूल.
आनंद के हाथ में गुलाब का फूल.
वाजवा टाळ्या भाभींसाठी. हा वहिनी.
नेहा पांडे.
हा और उनका?
मुकेश.
और सब मिला के?
नेहा मुकेश पांडे.
बया लहानपणापासून इथं आहेत म्हणला लगेच हिंदीत बोलायला लागल्या. काय बोंबलायचं. हा मराठीत मराठीत उखाणा घ्या. येत नाही मी शिकवतो. माझ्या पाठीमागे मराठी तर बोलता येतं ना. हा. जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
जिन्यात जिना, काय?
जिन्याखाली भुंगा. माझ्या मागं तरी बोला. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले. अहो बोला की बाय बॉम्ब काय करायचं यांना? बोलता बी नका आता तुम्हाला. हा किती चांगला उखाणा आहे. लाल मणी तोडले,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
काळे मणी जोडले, यांच्या यांच्यासाठी
मुकेश रावांसाठी
सुखाचे माहेर सोडले.
सुखाचे माहेर सोडले.
वाजवा टाळ्या बया बुवांबला. हा वहिनी.
सौ स्वाती नितीन माने.
हा आणि उखाणा.
अ, टिकली लावली चंद्रकोर, टिकली लावली चंद्रकोर, नितीन रावांचं नाव घेते नशीब माझे थोर.
वा वा वा, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी थंडी लय वाजायली बया. वहिनी काकडून बिकडून जॅकेटमध्ये हात घालून. हा
भारती कांबळे.
यांचं
विपुल. भारती विपुल कांबळे.
हा घ्या उखाणा.
जन्म दिला मातेने, सांभाळ केला पितेने, विपुलचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज मॅरेज.
नाही, डायरेक्ट विपुलचं नाव घेते म्हणल्या म्हणून, बाकी काही नाही. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी त्याला हात लावू नका करंट वरती, हे शॉक लागून पडताल. सरळ थांबा इथं. रस्सीचा पाय निघाला की आउट. दोन्ही पाय रशीला टच करा. भया तुमचं बोलणं कमी, हु, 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 हेच जास्त व्हायलंय. हा
नेहा समाधान रूपनवर.
दोन्ही दोन्ही पाय. हा उखाणा.
गौरी गणपतीच्या समोर ठेवल्या पंचकंशूच्या राशी, समाधानरावांचं नाव घेते अ, गौरी आव्हानाच्या दिवशी.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी.
सौरोहिणी सोमनाथ करंडे.
आणि उखाणा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सोमनाथ पाटलांसाठी आई वडील सोडले.
बरं झालं बायाने आमच्या सोमनाथ भावना बायको कोण देत होतं. वाजवा टाळ्या. हा वहिनी.
सारिका अमोल बोरकर.
उखाणा.
नीलवरून आकाशात लागली चाहूल, अमोलच्या संसारात पडले माझे पाऊल.
वा वा वा, क्या बात आहे. जोरात टाळ्या वहिनीसाठी सुद्धा. वहिनी.
मीना ढाकणे.
आणि यांचं
महादेवाच्या पिंडीला
आहो यांचं म्हणलं तर महादेवाच्या पिंडीला, तुमचं यांचं आणि सगळं मिळून.
संतोषराव मीना संतोष ढाकणे.
हा आता महादेवाची पिंड आणा. हा
महादेवाच्या पिंडीला वंदन करते वाकून, संतोषरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. इथून पुढे महादेवाची पिंड, गणपतीचा फोटो, माझा मान, यांचा मान अजिबात राखू नका. लय सरकारी उखाणे बाई. हा वहिनी
सीमाराम जाधव.
उखाणा त्यांच्याकडे काय आहे? हा माझ्या मागं म्हणा. हा जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
यांचं यांचं नाव घेते,
रामचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा. वहिनी तुम्ही खाली जाऊ. असं इथून बाजूला सरकला की मी खाली पाठवणार. हा
टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा तुम्हाला काय झालं तिकडे पाठीमागं जायला भैया? हा दात पडले काय वहिनी तुमचे? नाही मला जाकायलाच मला वाटलं दात पडलेत का काय. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. अहो तोंडाला हात लावू नका, ते शूटिंग केलेलं येतंय भया, लय लाज होता तुम्ही. हा
भारती योगेश
वहिनी काय झालं तुम्हाला? कंट्रोल कंट्रोल उदय कंट्रोल. Welcome picture बघितला ना तुम्ही? हा सरळ थांबा वहिनी, खाली का खाली जायचं तुम्हाला? कवर बिवर तसलं काही नाही. हा
भारती योगेश नवले.
हा आणि उखाणा
महादेवाच्या पिंडीला तेल घालते वा.
झालं की महादेवाची पिंड आता मागाच
दुसरं नाही येत.
माझ्या पाठीमागं म्हणा. हा वाटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून. तुम्ही हात खाली करा वहिनी, सरळ उभ्या राहा. हा
खोबरं टाकते किसून किसून.
आमचे हे हे गेले रुसून. तुमच्या ह्यांचं नाव काय?
योगेश
योगेश गेले रुसून.
योगेश
प्रॉब्लेम काय तुमचा? तुम्ही काय चार्जिंगवर आहेत का का व्हायब्रेटवर आहेत? जागेवर थांबा की बा, तुम्ही हलतच नाही तर इकडे इकडे एकदा हेच चाललंय तुमचं. एका जागेवर तुम्ही, हा मी लांब थांबतो, व्यवस्थित थांबा. तुम्ही व्यवस्थित झाले की मी जवळ येतो, काही प्रॉब्लेम नाही ना? हा अहो थांबा, आहे का आता उभा? परत सुरू केलंच तुम्ही. हा मोक मोकळ्या थांबा, अशा तसेच हात ठेवा, हात एकदाच पुढे ठेवा, तसे आता काढू नका. हा योगेश ना? काय महादेवाची पिंड नको बाया, सगळ्या जणी महादेवाला जातात. हा महादेवाच्या पिंडीला नंतर आणा. कोण गेले रुसून?
योगेश रावळे गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा
प्रणिता संदीप केंद्रे.
आणि उखाणा
स्टीलच्या पातेल्यात हलवते खवा, संदीप पाटलांचं नाव घेते, लक्षात ठेवा.
ठेवलं बया, टाळ्या वाजवा. हा वहिनी.
संध्या मिलिंद वाघमारे.
हा आणि उखाणा
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत, भारतात अं, महाराष्ट्र, महाराष्ट्रात पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात हवेली तालुका, हवेली तालुक्यात वाघोली हेच माझे गाव. मिलिंद वाघमारे आता तरी म्हणा, आरशात पाहून कोरून कुंकू देते संध्या तिचं नाव.
कोण आहे संध्या?
आरशात पाहून कुंकू कुठं लावता?
कपाळावर.
दिसत नाही म्हणून म्हणलं हो, बाकी काय नाही. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. कुठं आहे
कुठली आहे की?
बया कुंकू लावते म्हणलं, एवढी टिकली लावली दिसत बी ना, खाली तर दिसत पण नसेल. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
आशा हरीश गाडे.
आणि उकाना वहिनी तुमचा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास.
पुढं काय? कृष्ण म्हणतो पुन्हा एकदा तू दात घास. हा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. हरीश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी खास. हा वहिनी.
शीतल संभाजी मोहिते.
बया वहिनी लागीर झालं जी. वहिनींसाठी टाळ्या वाजवा. हा उखाना.
गणपतीच्या देवळात अगरबत्तीचा वास, संभाजीरावांच्या तोंडात पेढ्याचा घास.
अगो भया भया. हा वहिनी.
मनीषा मंगेश इंगळे.
उखाना.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? मंगेशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
बर बर बर, छान आहे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी.
उषा रवींद्र जोगदंडे.
हा आणि उखाना.
गौरी गणपतीला जेवायला सोन्याची ताट, सोन्याची वाटी, चांदीचं ताट. रवींद्राचं नाव घेते. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला गर्दी झाली दाट.
वा वा, टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
ज्ञानेश्वरी प्रशांत नरवणे.
उखाना.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, प्रशांतरावांसाठी आईबाप सोडले.
तसं नाही हो भया, मनी चुकले तुमचे मनी. लाल तोडायचे आणि काळे जोडायचे. तुम्ही काळे तोडले आणि लाल जोडले. हा परत घ्या. नवीन लग्न झाले वहिनी? कधी झालं?
दीड वर्ष झाले.
झालं की बाया जुनं, मला वाटलं आता झालं चार पाच महिन्यापूर्वी. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रशांतरावांसाठी आईबाप सोडले.
बरं झालं बाया, नाही तर आमच्या प्रशांत भाऊंना बायको कोण देत होतो. लय मोठं योगदान दिलं तुम्ही. तळ्यात दोन्ही पाय एकदाच. हा दोन्ही पाय एकदाच टाकायचे. चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. भाभी हा त्यांचा हात धरूनच भया. बरं आहे, बहिणीला हातानच उडी मारायला लावली बिचारी. आपको पता चला क्या किधर उड़ी मारने का?
और जंप मारने का आगे और पीछे.
पीछे. मैं तळे में बोलने का तो मोर उड़ी मारने का, मैं मळे में मनेगा तो मागे उड़ी मारने का.
समझिए.
मैं जो बोले वो कळ्या कळ्या क्या?
हम्म हम्म.
कळ्या कळ्या, वाजवा टाळ्या. हा चला रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अंगा असं ट्रक टाक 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 टाक.
दमाना दमाना. खरोखर एकदा सर्वोदय ग्रुप वाघोली यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. एवढा चांगला स्टेज बांधलाय, पन्नास साठ वहिनी दना दना उड्या मारायला तरी काय होई नाही. त्याच्यानंतर ना उत्कृष्ट लाईट, अतिउत्तम साऊंड याची सुद्धा त्यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. कारण हे कार्यक्रम होत असतात ना त्यावेळी हे साऊंडवाले किंवा लाईटवाले पुढे दिसत नाहीत, हे अंधारात बसलेले असतात आणि आमच्यासारख्या कलाकारांना उजेडात पाठवत असतात. आमचा कार्यक्रम आवडत असेल तर एकदा त्यांच्यासाठी पण जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. या ना वहिनी, काय झालं? हां मळ्यात. वहिनी हे बघा, सर्वोदय ग्रुपमध्ये लय लोक आहेत, प्रत्येकाकडे मला वाटतं एक एक जी सी बी असेल. मागवायचं आहे का त्यांना? नुसते ऑर्डर करायला उशीर आहे, दहा जी सी बी दोन मिनिटात तयार होतील, काही प्रॉब्लेम नाही ना? मारताना उड्या. हां चला, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात मळ्यात डुंब बापा बापा बापा. चला मळ्यात तळ्यात मळ्यात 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 डुंबुचकुन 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 डुंबुचकुन. तुमच्यापैकी डान्स कोणा कोणाला येतो? डान्स डान्स कोणा कोणाला येतो? खरं सांगा, येत असेल तर हात वर करा. नाही ना? तुम्हाला येतो? नाही येत. बरं, कोणालाच येत नाही ना? आता या बघा सगळ्या जणी डान्स करणार, फक्त बघत राहा तुम्ही कोण कोण डान्स करतायत. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. त्या वहिनीने केला सर्व नच ग बाई नच ग बाई. पुढे आले की आउट होणार आहे. एक दोन तीन. तळ्यात मळ्यात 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 डुंबुचकुन डुंबुचकुन मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. हा एक दोन. या पुढे या. तुम्ही दोघी आता आउट झालात बरोबर, पण पहिला डाव भूताचा म्हणून तुम्हा दोघींना माफ. इथून पुढच्या वहिनी ज्या आउट होतील त्या वहिनी आउट. जरा कळायला पण थोडा वेळ लागतो ना, म्हणून आता कुणाला माफ नाही. हा हा एक दोन तीन. तळ्यात डुंबुचकुम मळ्यात मळ्यात. अंगा असं जा भाभी खाली जा, त्यांना पाठवा, तुमच्या बहिणीला सन्मानानं खाली पाठवा. हा चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात. वहिनी दोन्ही पाय एकदाच, आता आलेल्या वहिनी तुमचं पाय टुगडूक टुगडूक. मळ्यात मळ्यात तळ्यात एवढ्या लेट उडी मारली तर मी आउट देणार. तुम्ही घरी गेल्यासच खेळताल ना. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा चला वहिनी खाली जावा. लेट उडी मारली तर मी आउट देणार हा. उशिरा उडी मारायची नाही. चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात मळ्यात. सांगा असं वहिनी जा आता. सरका सरका. हा चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. हा वहिनी तुम्ही काय करता?
काय करता म्हणजे?
काय काम कर अहो तुम्ही काय करता?
काय नाही, गृहिणी.
गृहिणी. वहिनी तुम्ही काय करता?
काहीच नाही.
काहीच नाही. चांगले बाया, काय करू बी नका. चला रेडी, एक दोन तीन. मळ्यात. बरं वहिनी, हा तुम्ही जेवले का? काय जेवले?
नाही.
नाही बाया, खोटं कशाला म्हणता मग जेवल्या म्हणून. उगाच आहे का नाही वहिनी? तुम्ही जेवले का?
नाही जेवले.
नाही जेवले. उपाशी आहेत? बरं झालं जेवून नाही आल्या. जेवण करून उड्या मारल्या की पोटात दुखतंय. तुम्ही जेवलात का?
उपवास आहे मला दहा दिवसाचा.
दहा दिवसाचा उपास भया, गणपती पावतोय यांना. फ्रीज तुम्हालाच मिळतोय. चला एक दोन तीन. मळ्यात. हा चला एक दोन तीन. तळ्यात तळ्यात. जावा खाली बया. एक दोन तीन. मळ्यात मळ्यात. आरामाने हा वहिनी. चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही जावा खाली, दोघी बी जावा आता. तुम्ही पण जावा. वहिनी या अलीकडे या. वहिनी पाणी पिलं तुम्ही?
पिले ना, थोडंच पिले.
किती पिलं? थोडं पिलं ना, दहा रुपयाला आहे बाटली. हा वहिनी अलीकडे या. एक दोन तीन. तळ्यात. दमाने दमाने वहिनी बया. हा चला एक एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. लेट उड्या मारल्या तर मी आऊट देईन. तुमची उडी बोलल्याबरोबर पडली पाहिजे वहिनी. चला एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाका तुम्ही. चला एक दोन तीन. मळ्यात. अंगा असं टा टा जाऊ. या वहिनी अलीकडे या. एक दोन तीन. तळ्यात तळ्यात. एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात. दोन्ही पाय एकदाच वहिनी. मळ्यात. चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुम्ही दोन्ही पाय टाकत नाही बाया वहिनी, हा? तुमचं काय एक पाय लागला आकाशी बांगला, तसं नाही, दोन्ही पाय एकदाच टाका. एक दोन तीन, तळ्यात तळ्यात. सगळ्या सुधारल्या एकदा, सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. सरका इकडे, सरका पुढे, सरका वहिनी इकडे, या इकडे, या या, सरका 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 अजून. आता नियम चेंज, पुढचं तळ पाठीमाग. चला मळ्यात मळ्यात जावा, मळ्यात. हा जावा मागे. हा आता नियम चेंज, पुढचं तळ पाठीमाग, पाठीमागचं मळ पुढे. मळ्यात म्हणलं पुढं, तळ्यात म्हणलं माग. कुणाला नाही कळालं असं आहे? कळालं सगळ्यांना? हा एक दोन तीन, तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात. हा एक दोन, चला. हो हो नाही मारली, तुम्ही जावा खाली आता. हो ना, मग जावा ना खाली, हे तळ आहे पाठीमागचं.
उभीच होते की.
हो मग जावा की खाली आता. ना नाही बाया, जावा खाली, आउट झाल्या. तुम्ही बी जावा, तुम्ही बी पुढे आता आल्या, आता आल्या तुम्ही बाया, तुम्ही आता आल्या कॅमेऱ्यात बघा आमच्या. हा तुम्हाला हा
एक चान्स द्या ना आता, का आऊट नव्हतं झालं हो. एक चान्स द्या.
तसला एक चान्स बिन्स हेच काय नाही, खाली जावा. चला वहिनी, दोघी जणी चला. तुमचा बी एक पाय गेलता, चला तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुम्ही आता बी तिकडेच आहे, जावा. त्या बी जाणार आहेत, नका काळजी करू. या अलीकडे वहिनी. हा हे मळ्यात आहे, पाठीमागे तळ्यात आहे. एक दोन तीन, तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही जावा भैया, तुम्ही किती वेळ लावायला लागला उड्या मारायला. या आरामाने खेळा वहिनी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. जावा खाली तुम्ही आता. सरका वहिनी, तुम्ही पण लेट उडी मारताय, मी आउट देणार. हा हा चला एक दोन तीन, मळ्यात अंगा असं. एक दोन, जावा खाली. या आपल्याला मिळाल्या आहेत पहिल्या गेम मधून तीन सेमी फायनलिस्ट. जोरात टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. हे साला कोण बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोडपती?
हा एक, हा
हे साला कौन बनेगा करोडपती?
दोन,
हे साला कौन बनेगा करोडपती?
हा तिकडे थांबा. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
जावा खाली. चला, ह्यांना ह्यांना तिथं थांबा तिथं. हा, लई तुम्ही ऍक्टिंग केली की तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तुमच्या पद्धतीने खेळा. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है, ए साला कौन बनेगा करोड़पति है, ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इकडे. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
एक.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा तिकडे. हा.
ए साला कौन बनेगा.
हे करंट वरती, ह्याला पकडू नका, शॉक लागतो. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इकडे. हा. हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
थांबा इकडे. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
आ, क्या बात है. एक. हा, सेम बोललात ना सेमी फायनलला. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
तीन. वहिनींना सन्मानानं सेमी फायनलला, सेमी फायनल. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
एक.
हे
पाय जर पाठीमागे गेले तर मी आउट जाणार. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
त्यांना पण घ्या रे सेमी फायनलला. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
सांगतो, इकडे थांबा. हा.
ए साला कौन बनेगा
थांबा की बाया, माईक त्याला द्या. हो, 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 जसं काय खायलाय माईक, माईक घ्या, तोंड घालताय. येतोय की माईक तुमच्याकडे? हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इकडे. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
जाऊ तिकडे. हा.
ए साला कौन बने बनेगा करोड़पति है. हो साला कौन.
ओ हे साला, हो साला, कुणाचं काय बाय बाय साला, बाई लाजल्या वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एकदा तरी नीट म्हणल्या का? थांबा. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
अ? हा, एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा तिकडे. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है.
बस का? मन भरलं का? जोरात बोला बरं, किती जोरात बोलता?
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इकडे या. वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आहा! काय? हा एक,
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
अजून किती जोरात बोलू शकता? हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
यांना घ्या सेमी फायनलला. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एक एक कुठला मोबाईल वापरता वहिनी तुम्ही? हा बोला. हे साला कोण बनेगा करोडपती वाई.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इकडे. चला, फुगे तुम्हाला दिलेत.